नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, निवडणुकीपूर्वी मोदी सरकारने धडाकेबाज असे 40 निर्णय घेतलेले आहे. त्याला आपण संकल्पपत्र किंवा जाहीरनामा सुद्धा म्हणतो. पुढील 5 वर्षामध्ये कोणाकोणाला यामध्ये फायदा होणार आहे आणि निर्णय कोणकोणते लागू होणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, पहिला जो निर्णय आहे तो गरीब परिवारांसाठी आहे. झोपडपट्टीतील रहिवाशांना मिळणार उच्च दर्जाची घरे. त्यापुढील जो निर्णय आहे तो पुन्हा गरीब परिवारांसाठी आहे. सर्वांना घर, शुद्ध पाणी आणि PM Surya Ghar मोफत वीज योजनेमुळे वीज बिल होणार शून्य. त्यापुढील जो निर्णय आहे तो गरीब परिवारासाठीच आहे. गरीब परिवारांसाठी मोदी सरकारची गॅरंटी, 5 वर्ष मिळणार मोफत राशन. त्यापुढील जो निर्णय आहे तो आयुष्यमान भारत जन औषधी केंद्र आणि आरोग्य मंदिराच्या माध्यमातून मिळणार निःशुल्क आरोग्य सेवा. त्यापुढील जो निर्णय आहे तो विश्वबंधू आणि सुरक्षित भारतासाठी लवकरच भारतीय न्याय संहिता लागू करणार. पुढील जो निर्णय आहे तो सुशासनाची वन नेशन वन election लागू करणार. तर पुढील जो निर्णय आहे तो समान नागरी कायदा लागू होणार. पुढचा जो निर्णय आहे तो शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी कस्टम हायरिंग केंद्र दुप्पट संख्येने वाढवले जातील. किसान समृद्धी केंद्र आणि कृषी विज्ञान केंद्राचा विस्तार केला जाईल. त्यापुढील जो निर्णय आहे तो शेतकऱ्यांसाठी गुरांचा पाय आणि तोंडाचे रोग प्रतिबंधित करणार. दुग्ध सहकारी संस्थांचा विस्तार करणार. त्यापुढील जो निर्णय आहे तो शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळत राहील. त्यापुढील जो निर्णय आहे तो मध्यमवर्गीय परिवारांसाठी शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून मिळणार गुणवत्तापूर्ण शिक्षण. पुढील जो निर्णय आहे तो सर्वांचे स्वतःचे घर असल्याचे स्वप्न होणार साकार. पुढील जो निर्णय आहे तो विश्वकर्मा परिवारासाठी टपाल घर निर्यात केंद्राच्या माध्यमातून PM Vishwakarma योजनेचा विस्तार करून समुदायाला बनवू अधिक सशक्त. त्यापुढील जो निर्णय आहे तर सर्वांना मिळणार स्वस्त आणि चांगल्या आरोग्याची सुविधा. छोट्या उद्योगांसाठी आग, चोरी, नैसर्गिक आपत्ती इत्यादींपासून संरक्षणासाठी स्वस्त विमा सेवा उपलब्ध करून देण्याबाबतचा निर्णय आहे. त्यापुढील जो निर्णय आहे तो लघु उद्योगांसाठी GST पोर्टलचे होणार सुलभीकरण. त्यापुढील जो निर्णय आहे तो MSMEच्या विकासासाठी मिळणार डिजिटल क्रेडिट आणि स्वस्त विमा सुविधांचा लाभ. त्यापुढील जो निर्णय आहे तो महिलांसाठी 3 कोटी ग्रामीण महिलांना बनवणार लखपती दिदी. त्यापुढील जो निर्णय आहे तो पण महिलांसाठी SHG म्हणजेच स्वयंसहाय्य गट म्हणजेच बचत गटासाठी हा निर्णय आहे. यांना कौशल्य प्रशिक्षण देईन आणि उत्पादने बाजारात पोहोचवेल. पुढील जो निर्णय आहे तो नारी शक्ती वंदन अधिनियम पद्धतशीर अंमलबजावणी केली जाईल. त्या पुढील जो निर्णय आहे तो समृद्ध भारतासाठी हायटेक उत्पादन आणि पायाभूत सुविधांच्या विस्तारावर भर देण्यात येणार आहे. त्या पुढील जो निर्णय आहे तो 2047 पर्यंत भारत ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर होणार. त्या पुढील जो निर्णय आहे तो भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार. त्या पुढील जो निर्णय आहे तो आरोग्य, रोजगार व शिक्षणासाठी आरोग्य संस्था अपग्रेड केल्या जातील आणि उच्च शिक्षण संस्था वाढवल्या जातील. त्या पुढील जो निर्णय आहे तो रोजगारासाठी रोजगार निर्मितीसाठी कॅपॅबिलिटी सेंटर सुरू करणार. त्या पुढील जो निर्णय आहे तो रोजगार व शिक्षणासाठी पेपरफुटीवर नियंत्रणासाठी कायद्याद्वारे येणार पारदर्शकता. त्या पुढील जो निर्णय आहे तो वन क्षेत्रामध्ये मानव वन्यजीव संघर्षांना संवेदनशील पद्धतीने कमी करण्यासाठी प्रयत्नशील असणार. त्यापुढील जो निर्णय आहे तो पर्यावरण अनुकूल भारतासाठी भारतातील नद्यांचे संरक्षण आणि कायापालट करण्याच्या कामांना प्रोत्साहन देण्याबाबतचा आहे. त्यापुढील जो निर्णय आहे तो विश्वबंधू आणि सुरक्षित भारतासाठी भारताची जागतिक भागीदारी आणि सुरक्षा मजबूत करण्यासाठीचा आहे. त्यापुढील जो निर्णय आहे तो लवकरच भारतात न्यायसंहिता लागू करणार. त्यापुढील जो निर्णय आहे तो वारशांच्या विकासासाठी सांस्कृतिक स्थळांचा विकास आणि भारत सभ्यतेला केले जाईल सुरक्षित. त्यापुढील जो निर्णय आहे तो तरुणांसाठी भारत 2036 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचे यजमानपद भूषवणार. त्यापुढील जो निर्णय आहे तो तरुणांसाठीच आहे. भारताला बनवणार हाय व्हॅल्यू सर्व्हिसेस आणि स्टार्टअपचे हब. त्यापुढील जो निर्णय आहे तो तरुणांसाठी मुद्रा कर्ज 20 लाखापर्यंत वाढवले जाणार. मुद्रा कर्ज याआधी कमी भेटत होते, ते आता 20 लाखापर्यंत वाढवले जाणार आहे. त्यापुढील जो निर्णय आहे तो ज्येष्ठ नागरिकांसाठी पोस्टल आणि डिजिटल नेटवर्कच्या माध्यमातून मिळणार सोशल सिक्युरिटी स्कीमचा लाभ. त्यापुढील जो निर्णय आहे तो आयुष्यमान भारतच्या माध्यमातून मिळणार गुणवत्तापूर्ण निशुल्क सेवा. त्यापुढील जो निर्णय आहे तो सर्व क्षेत्रांच्या समग्र विकासासाठी ईशान्य भारताच्या दुर्गम डोंगराळ भागाला विकासाशी जोडणार. ईशान्य भारतामध्ये शांती कायम ठेवणार. त्यापुढील जो निर्णय आहे तो महत्त्वाचा असा, ई श्रम अंतर्गत नोंदणीकृत आणि श्रमिकांना मिळणार व्यापक लाभ. म्हणजेच श्रमिकांना आता जास्तीत जास्त काम मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मोदी सरकारने हा संकल्प केलेला आहे. तर याविषयी तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.